नमस्कार, मी सिद्धी सुरेश कोटे गोव्यावरून बोलत आहे. मी माऊली उद्योगमध्ये जॉईन झालेली आहे. मला मंगळवारी माझा माल आला, कुरिअर कुरिअर आलेला आहे आणि मी स्टार्ट तेव्हा मंगळवारपासूनच स्टार्ट केलेलं आहे. छान, हे इतकं सुंदर काम करत आहेत अंजलीताई, खूपच छान काम करत आहेत. जे बेरो बेरोजगार आहेत त्यांना रोजगार त्यांनी लावून दिलेला आहे. कर्नाटकचे आहेत, पुष्कळशे महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा त्यांनी म्हणजे त्यांनी काम दिलं आहे त्या लोकांना. मी जॉईन झाली आहे. मी वस्त्रमाळ आणि फुल वस्त्रमाळ आणि आपले समयवाती करत आहे तयार. ज्या ज्या दिवशी कुरिअर आला त्या दिवशीपासूनच मी स्टार्ट केलेलं आहे. मला मला आजचा चौथा दिवस आहे, तर मी काम करत आहे. मी सगळे आपली हे कामे करून जितकं नाही तितकं मी करते, पण माझी ही अपेक्षा राहील की जितकी मी फास्ट करेन तितकं माझ्यासाठी चांगलं राहील. आणि जास्तीत जास्त संख्येने जरी त्यांची काही हे नाही अंजलीताईची की हे काम आताच झालं पाहिजे, इतक्या दिवसात तुम्ही हे काम आप हे काम आत्ताच झालं पाहिजे, तशी त्यांची हे नाही.
आपल्या मनावर आपण आपल्या वेळ पाहून.
पण कसं आपण जितकं लवकर फास्टमध्ये करू तितक्या लवकर आपला प्रॉफिट होणार, हे पण लक्षात घ्या सगळ्या महिलांनी. एक महिला दुसऱ्या महिलेला दिलेली हाक म्हणजे ही माऊली उद्योगाची ध्यास आहे, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि मला हा माल आलेला आहे. मंगळवारला मी ते स्टार्ट केला. एक किलो माल मला अंजलीताईंनी पाठवलेला आहे. मी त्याची वस्त्रमाळ हे केलेली आहे तयार, समयवती तयार केलेली आहे. मला खूप मला आणि हे कसं इतकं छान काम आहे हे वालं, हे देवाच्या म्हणजे सत्कर्मी लागते. हे देवाचं काम आहे. समयवाती, वस्त्रमाळ तयार करणे, फुलवाती तयार करणे, खूप सुंदर काम आहे. घरी बसल्या हे काम इतकं छान आपण हे करू शकतो आणि होऊ शकते. अंजलीताई, जर तुम्ही अंजलीताईला सपोर्ट करा, त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने तुम्ही जॉईन व्हाल तर ते होऊ शकते. ते फॅक्टरी उभे करतील, आपल्याला अजून आपला प्रॉफिट हे करून देतील, जास्तीत जास्त आपल्याला ते फायदा करून देतील, हे पण लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक महिलांनी इथे लवकरात लवकर माऊली माऊली उद्योगमध्ये जॉईन व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने शेअर करा आणि लाईक.
मला संधी दिल्याबद्दल मी अंजलीताईची आभारी आहे.
आणि मला ही संधी दिल्याबद्दल मी अंजलीताईची खूप आभारी आहे. मी खूप म्हणजे अतिशय आभारी आहे.
धन्यवाद.
आणि त्यांचा स्वभाव पण इतका मनमिळाऊ आणि शांत आणि सुज्ञ आणि मनमिळाऊ पण आहे. कधी फोन केला की ते कधीच म्हणजे असं नकार नाही देत, स्वतःहून करतात. जर आपला फोन नाही लागला, व्यस्त बिझ व्यस्त असेल ते स्वतःहून त्या फोन लावतात. खूप म्हणजे खूप छान स्वभाव आहे त्यांचा, मनमिळाऊ. आणि मी त्यांचे मनामनापासून आभार मानते आणि माऊली उद्योगामध्ये जास्तीत जास्त संख्येने जॉईन व्हा हीच माझी श्री स्वामी समर्थ.